की एक हजार रुपये प्रति कॅरेटच्या हिशोबाने सध्याला विक्री झालेला आहे. तर एवढ्या पावसामध्ये हा प्लॉट टिकला कसं काय तुमचा?
कॅरेटच्या हिशोबाने एक हजार रुपये कॅरेट.
एक शेतकरी बंधूंनो नमस्ते. आज आपण एका कोथिंबीरच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. अतिशय महत्त्वाचं आहे की मागच्या काही दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लातूर विभागामध्ये, धाराशिव विभागामध्ये पाऊस तर झाला होता, पाहायला कोथिंबीर मिळत नाही. अशा कंडिशनमध्ये या शेतकऱ्यांनी प्लॉट बनवलेला आहे. जवळपास बोलता बोलता शेतकरी म्हणले की एक हजार रुपये प्रति कॅरेटच्या हिशोबाने सध्याला विक्री झालेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण हे सगळी माहिती शेतकऱ्याकडूनच विचारून घेऊयात, नेमकं काय काय नियोजन केलंय, फवारणी असेल, खत असेल, फवारणी असेल, तर आपण थोडं शेतकऱ्याकडून ऐकून घेऊया. सर धन नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
नाव सांगा संपूर्ण,
वैजनाथ दादाराव शेळके,
तालुका,
तालुका चाकूर, जिल्हा लातूर, आष्टा.
गाव कोणता आहे? बरं, आता आपल्याला कोथिंबीरमधून बरेच शेतकरी कोथिंबीरचे व्हिडिओ वगैरे पाहत असतात, त्यांना अशी माहिती पाहिजे की बा कधी पेरायला पाहिजे, नेमकं पैसे कधी बनतील. आणि अतिशय महत्त्वाचं आहे की आपल्या लातूर विभागामध्ये आणि धाराशिव विभागामध्ये सध्याला कोथिंबीर कुठंच पाहायला मिळत नाही, हे कास्ती व्हरायटी म्हणजे कत्री पानची. तर एवढ्या पावसामध्ये हा प्लॉट टिकला कसं काय तुमचा?
आता हे कसं आहे, थोडं माथ्यावर रान असल्यामुळं निचरा मिळत गेला जमिनीला, निचऱ्यामुळे ही टिकून राहिला प्लॉट.
हम्म बर, पेरणी कधीची आहे या प्लॉटची?
पेरणी सत्तावीस ऑगस्ट.
सत्तावीस ऑगस्ट, आज तारीख आहे अकरा, म्हणजे जवळपास आज एकोणचाळीस चाळीस दिवस कंप्लीट झालेला आहे. तर त्या हिशोबाने वयोमानाच्या हिशोबाने जर विचार जर केला तर प्लॉटची हार्वेस्टिंग होऊ लागतं आजपर्यंत, कारण की पाऊस काळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे थोडं वाढ खुंटलेली आहे. आता हे प्लॉटची तुम्ही सध्याला विक्री केलंय, म्हणजे तुमचा सौदा झालेला आहे.
केलेत केले. हो,
प्रति कॅरेटच्या हिशोबाने दिलेत का डायरेक्ट प्लॉट विक्री केलं?
ह्या कॅरेटच्या हिशोबाने एक हजार रुपये कॅरेट.
एक हजार रुपये प्रति कॅरेटच्या हिशोबाने हा प्लॉट विक्री केलेला आहे.
हम्म.
किती एकरचा प्लॉट आहे पूर्ण?
आता ही टोटल तीन एकरचा प्लॉट आहे.
शेतकरी बंधूंनो, आता आम्ही जिथं थांबलोय हा जवळपास एकर सव्वा एकरचा प्लॉट आहे आणि पाठीमागल्या बाजूने पण सध्याला फवारणी चालू आहे.
हम्म.
तो एक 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 एकर दीड एकर दीड एकरचा प्लॉट आहे.
दीड एकर.
म्हणजे दोन्ही मिळून किती कॅरेट होतील जवळपास? शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकतायत एक हजार रुपये कॅरेट कॅरेट ह्या प्लॉटमधून निघतील. एक हजारच्या हिशोबानं जवळपास नाही आपल्याला इथून होण्याचे चान्सेस आहेत, म्हणजे होणारच आहेत. हे अगदी बरोबर आहे, म्हणजे ठराव झालेला आहे याचा आणि इसारत पण आपल्याला मिळालेली आहे.
हो
तर आता इथे तुम्ही पाच फवारणी केलेत, बरोबर?
हो.
आता तुमची खुरपणी असेल, खत असेल, आता तुम्ही पहिल्यांदा अगोदर ज्यावेळेस तुम्ही सत्तावीस तारखेला पेरणी केली त्याच्या अगोदर जमिनीला काय काय मशागत केलं होतं?
हम्म. जमिनीला पलटी नांगरट केली, नांगरट करून रोटर करून लगेच पेरणी केली.
लगेच पेरणी केली.
हम्म.
आता हे बियाणं कोणतं आहे?
कास्ती.
कास्तीची व्हरायटी आहे.
हम्म.
अतिशय महत्त्वाचं, बरेच शेतकऱ्याचा गैरसमज आहे. आता मला वाटतं तुम्ही चार पाच वर्षापासून शेती कोथिंबीरची करतायत, हेच व्हरायटी का वापरतायत?
कारण ही मार्केटला बी चालली चांगली आणि वास बी चांगला सुंदर आहे याचा.
हा, अच्छा, कास्ती व्हरायटी म्हटलं तर आता सर्व ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये विकसी फेमस झालेला आहे.
हम्म.
शेंटेड व्हरायटी असल्यामुळे मार्केटमध्ये कुठल्याही सिच्युएशनला याची मागणी असते. किमान पाच रुपये पेंडी का असणार याची विक्री होत असते, म्हणून बरेच शेतकरी आता सध्याला या व्हरायटीकडे वळत आहेत. किती दिवसापासून तुम्ही कोथिंबीर शेती करताय? एक म्हणजे वर्षामध्ये
पाच वर्ष.
पाच वर्षापासून चालू.
पाच वर्षापासून कोथिंबीर शेती करत असतात. तुमचे नाही नाही म्हटलं तर एका वर्षामधून किती प्लॉट असतात?
पाच सहा.
पाच सहा पाच सहा पाच सहा प्लॉट असतात. कधी या जमिनीवरती घेतलो तर कधी दुसऱ्या जमिनीवरती असतं.
हम्म.
आता ह्या वर्षामध्ये तसं जर विचार जर केला तर उन्हाळ्यामध्ये काय तसं कोथिंबीरला रेट नव्हतं, तरी पण तुम्ही पाच सहा वेळेस कोथिंबीर घेतलाय. एक टोटल उत्पन्न आपल्याला किती मिळालेलं आहे?
मागं काही उत्पादन मिळालं नाही तेवढं काही.
हम्म.
पहिलं साठ रुपये सत्तर रुपये कॅरेट विकत गेले.
बर,
आता रेट वाढले, ह्या बारीतच वाढलेत.
म्हणजे वार्षिक जर आपण जर काढला तर तुम्ही दरवर्षी कोथिंबीर करताय, एक म्हणजे बजेट म्हणजे टोटल अमाऊंटमध्ये सांगायचं म्हणलं तर किती प्रॉफिट झाला पूर्ण असा?
हम्म.
एक दोन लाख तीन लाख असं काय आकडा असेल?
आत्तापर्यंतचा सहा लाखाचा.
सहा लाख रुपयेपर्यंत प्रॉफिट या शेतकऱ्यांना झालेला आहे आतापर्यंत. पण अजून एक असं आहे की कोथिंबीर शेती जर सतत जर आपण त्याच जमिनीवरती जर केली तर बरेच शेतकरी म्हणत असतात की त्या जमिनीवरती कोथिंबीर शेती होत नाही नंतर, असं काय आहे का?
नाही, तसं काही प्रॉब्लेम नाही. तीन तीन वेळेस पिकं येऊ शकतात कोथिंबीरची.
कोथिंबीरची एका जमिनीवरती तीन तीन वेळेस पीक येऊ शकतो, परंतु जसं पहिल्यांदा आली तसं दुसऱ्यांदा असेल, तिसऱ्यांदा असेल.
तीन वेळेस पीक येऊ शकतात. हं. नाही नाही, त्याच्यामुळे काही फरक पडणार नाही.
मग आपल्याला काय खतामध्ये फवारणीमध्ये बदल करावा लागतो का?
हा, खतामध्ये तर करावं लागतं, त्याच्या खत आम्ही टाकतच राहतो त्याला.
हम्म हम्म पेरणीसोबतच खत देत आहे.
हम्म. पेरणीसोबतच खत.
बर, आता ह्याच्याबद्दल एक फवारणीचा असा गैरसमज आहे.
हम्म.
आता तुम्हाला सहा फवारणी तर झालेल्या आहेत. अं, कोणत्या सिच्युएशनला फवारणी तुम्ही घेतल्यात, नेमकं द्यायचं काय असं पाच सहा फवारणी करायचं काय उद्देश?
फवारणीचा उद्देश म्हणजे याला आठ आठ दिवसाला मारलंच पाहिजे, त्याचा रोग येऊ किंवा नाही नसो, आपल्याला ते घेणं गरजेचं आहे.
रोग असो किंवा नसो, म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मधून आपल्याला फवारणी घेणं गरजेचंच आहे.
हम्म.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही थोडं पाठीमागे कॅमेरा दाखवा. तर पाठीमागल्या बाजूने पण तुम्ही बघू शकता दीड एकरचा प्लॉट आहे. तुम्हाला म्हणत अस तुम्हाला वाटत असेल की हा प्लॉट असं थोडं खालीवरी खालीवरी दिसत आहे. टिकवणं हा खूप महत्त्वाचा आहे. असल्या कंडिशनमध्ये प्लॉट हा टिकलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, अतिशय महत्त्वाचं आहे की दोन मिनिट इकडे बघू शकताय तुम्ही, हा पूर्ण प्लॉट खाल्ल्या रीतीनं खाली काडी असेल किंवा पान पानं असतील व्यवस्थित जमलेले आहेत. खाल्ल्या बाजून तुम्हाला पानं थोडं पिवळेसर दिसत असतील, हे पाण्यामुळे झालेलं आहे, अतिरिक्त पाण्यामुळे. तरी पण त्या हिशोबाने विचार केला तर या जमिनीच्या हिशोबाने हे पैसे खूप आहेत, बरोबर आहे?
हम्म. हो, बरोबर.
चालतं, एकदा तुमचं पूर्ण नाव सांगा संपूर्ण.
वैजनाथ दादाराव शेळके, राहणार आष्टा, तालुका जिल्हा लातूर.
हम्म. राहणार आष्टा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
हम्म.
चालतं.